Nagpur शहराचं तापमान 43.6 अंश सेल्सिअस म्हणजे जवळपास 44 अंशांपर्यंत पोहोचलंय आणि नागरिकांनी सिग्नलवर उभं राहण्यापासून आता त्यांना दिलासा देण्यासाठी ज्या चौकामध्ये दुपारच्या सुमारास वाहतुकीचा प्रवाह फारच कमी असतो त्या चौकातल्या सिग्नलवर दुपारी 1 ते 4 पर्यंत ब्लिंकर मोडवर ठेवण्याचा निर्णय हा वाहतूक पोलिसांनी घेतलेला आहे. वेगवेगळे उपाय केले जात आहेत प्रशासनाकडून. तेव्हा Nagpur मध्ये सुद्धा उष्णतेचा हा कहर दिसतोय. ट्रॅफिक पोलिसांनी आता हा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. रेड ब्लिंकर मोड या सिग्नल्सवर सुरू केलेला आहे. त्यामुळे उन्हापासून वाहन चालकांना एक प्रकारे हा दिलासा मिळतोय, कारण हा प्रवाह वाहनांचा जो असतो तो सातत्यानं सुरूच राहतो आणि त्यामुळे ब्लिंकर मोडवर हे सिग्नल सध्या ठेवण्यात आलेले आहेत. तर Nagpur मध्ये काय नेमकी उष्णतेची आणि उन्हाची स्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत Nagpur मधून थेट. अमर, उष्णतेचा कहर संपूर्ण विदर्भामध्ये दिसतोय. चंद्रपूर तर जगातलं सगळ्यात उष्ण शहर म्हणून नोंदवलं गेलंय. Nagpur मध्ये सुद्धा पारा चांगलाच वाढलेला दिसतोय. 44 अंशांपर्यंत तापमान पोहोचलंय आणि पुढचे 5ही दिवस असंच राहील असंही कळतंय. काय नेमकं Nagpur मध्ये सगळा बदल दिसतोय? लोकांनी त्यांच्या दिनक्रमात काय बदल केलाय? कसं सगळं वातावरण आहे?
अनुपा, दोन तीन गोष्ट सांगतो. एक तर मे महिन्यात साधारणपणे नवतपा असतो तेव्हा Nagpur आत 45-47 पर्यंत तापमान जातं. पण यंदाचं जे चित्र आहे ना ते मार्चच्या अखेरीसपासून सुद्धा पारा 42ला गेला होता आणि गेल्या 2 दिवसापूर्वी Nagpur आत 44.5 पर्यंत पारा गेला होता. म्हणजे एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यापासूनच Nagpur आत उन्हाच्या झळा बसणं सुरू झालं आहे. केवळ Nagpur नव्हे, चंद्रपूर, वर्धा, अमरावती या सगळ्या जिल्ह्यांमध्ये तापमान जे आहे ते 45च्या जवळ पोहोचलं आहे. चंद्रपूर नेहमीप्रमाणे त्याच्यात आघाडीवर आहे. 45 पेक्षा जास्त तापमान चंद्रपूरमध्ये कालच नोंदवलं गेलं आहे. आणि आत्ताही मी दुपारी 12च्या सुमारास जेव्हा इथे उभा आहे तेव्हा अक्षरशः शूज सुद्धा गरम झालेले आहे. वरनं ऊन तळपतो आहे. रस्त्यावरची वाहतूक जी वर्दळ दैनंदिन जी असते त्याच्यापेक्षा कमी आहे. सिग्नलवर काही विशेष व्यवस्था प्रशासनाकडून, वाहतूक पोलिसांकडून सुद्धा करण्यात आलं आहे. ब्लिंक मोडवर कुठेतरी सिग्नलवरून जाण्याची सुविधा 33 सिग्नलवर ठेवली आहे आणि काही सिग्नल्सवर वरती ग्रीन नेट सुद्धा लावण्यात आलेला आहे. आरोग्य विभागाकडून सुद्धा वारंवार आवाहन करण्यात येत आहे, गरज आवश्यकता असल्यासच दुपारी 12 ते 3च्या दरम्यान बाहेर पडा, कारण की उष्णतेची तीव्रता प्रचंड आहे. अजून एक दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. Nagpur आत जेव्हा आपण सकाळी 9 नंतर बाहेर पडतो तेव्हा चेहरा झाकून किंवा कान झाकूनच बाहेर पडणं जास्त योग्य राहतं. केवळ उन्हाचा तडाखा नव्हे तर गरम हवा जी असते, गरम झळा जे असतात, नागपुरी भाषेत बोलायला गेलं तर झाका शब्द वापरण्यात येतो. तर या झाका झळा जेव्हा कानाला बसतात त्यामुळे सुद्धा उष्माघात किंवा एक ताप येतो. त्यानंतर उष्णतेच्या झळांमुळे आरोग्य खालावण्याची शक्यता असते. आपण बघू शकतो की Nagpur आत उष्णतेच्या झळा सुद्धा जाणवताना दिसता आहे. दुपारी 12 ते 3 बाहेर पडताना आवर्जून कानाला बांधून, कान चेहरा पूर्ण झाकून बाहेर पडणं आवश्यकता आहे. सातत्याने पाणी पिण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. आणि 45च्या वरती जेव्हा तापमान जातं तेव्हा कूलर किंवा एसी फारसे काम करताना दिसत नाही. त्यामुळे उष्णतेची दाहकता प्रचंड असते.
खरंय.
संपूर्ण जगामध्ये काल चंद्रपूर सगळ्यात हॉट शहर म्हणजे उष्ण शहर म्हणून नोंद झाली होती आणि पुढील 3 ते 4 दिवस संपूर्ण विदर्भामध्ये उष्णतेचा प्रकोप किंबहुना सूर्यनारायण जरा अधिकच प्रसन्न झाल्याचं दिसून येत आहे. अनुपमा.
खरंय अमर, अगदी बरोबर आहे. आणि खरं तुम्ही जसं सांगताय आणि तुम्ही आता जसं डोक्याला बांधलेलं आहे तसंच तुमच्या मागे जे सगळे लोक आहेत ते सुद्धा तसेच दिसतात. त्याच्यामुळे Nagpur मध्ये किती मोठी अधिक उष्णता आहे हे सगळं या दृश्यांमधून दिसतंय. अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि सगळे वातावरण Zee 24 तासच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी Nagpur मधून आपल्याबरोबर होते.